बोलतोय. सर नंबर आहे हा तुमचा नंबर आहे का?
मराठीतून बोला.
मराठीतच बोललो आहे मी.
हां, काय काम होतं?
तर मी तुम्हाला जिओमधून सर्व्हिस रिगार्डिंग कॉल केला होता. तर मी तुमच्याशी दोन मिनिट बोलू शकतो?
हं. बोला की.
तर मी तसंही बघू शकतो सर, हा नंबर आहे. तुम्ही तीन वर्ष झाली सर जिओमध्ये वापरतात आणि सध्या तुम्ही माझा आणि सध्या तुम्ही माझा नंबर आहे तुम्ही माझ्या जिओमध्ये आमच्या फाय जी सर्व्हिसेसमध्ये यूज करून राहिलेले आहात विवो व्हाय फिफ्टी सिक्स या फाय जी डिव्हाइसला.
बरोबर आहे की. हो. बर.
तर आता तुम्हाला आमच्या सर्व्हिसमध्ये किंवा मग नेटवर्कमध्ये काही प्रॉब्लेम होतो आहे का?
तुमचं नेटवर्कमध्ये काय प्रॉब्लेम नाही साहेब. काय आमच्या इथून नांदणी मठाची हत्ती तुमचा मालक नेलेला आहे. आलं काय तुमच्या लक्षात?
हां, बिलकुल.
हां, तो हत्ती आधी आणून द्या, मग तुमचं पोर्ट करण्यात येईल जिओमध्ये.
अच्छा अच्छा. त्यासाठी तुम्ही हा पोर्ट करताय सर?
होय होय, त्यासाठी आमची हत्ती नेलेली आहे इथून नांदणी मठातून.
अच्छा.
ना आधी हत्ती आणून द्या, मग तुमचं पोर्ट करण्यात येईल.
अच्छा.
आणि आमची हत्ती नेल्यापासून गाव पूर्ण संपूर्ण रडाले, आमची भावना त्यांनी कळू शकली नाहीत.
नाही.
अचानकपणे उठून आमची हत्ती नेत्यात म्हणजे काय हा प्रकार आहे हा?
ओके. तर सर तुम्ही त्या कारणामुळे तुम्ही हा जो कार्ड पोर्ट करताय, ठीक आहे.
होय.
तर बघा तुमच्या भावनांमुळे दुखावलं गेलं आम्ही समजू शकतो.
हां.
ओके. आणि मी माफी मागतो यासाठी सर. ओके. परंतु सर तुम्ही या कारणामुळे जे पोर्ट करताय ना, हा योग्य निर्णय नाही ना. तुम्ही स्वतः एक विचार करून बघा.
नाही नाही, हां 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 नाही हां, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट ऐका माझं. तुम्ही मनाला योग्य नाही ते हत्ती न्यायला ते योग्य आहे का तुम्ही सांगा पहिला.
आता तुम्ही मग याला पोर्ट करताय त्या कारण.
त्याचं उत्तर पहिला द्या, मग माझं उत्तर देतो मी.
बिलकुल सर. आता बघा तुम्ही जसं बोलता योग्य आहे का ते, तर तो जो हत्ती नेला तो काय अंबानी सरांनी नेला सर?
हां.
नाही. कोणी ऑर्डर दिलं होतं?
मग कोर्टाकडून ऑर्डर आला तर त्यांनी अंबानीच्या वंतरणामध्ये का नेलंय?
कोर्टाकडनं ऑर्डर आलेलं आहे. ऑर्डर का बरं आलेलं आहे?
दुसरीकडे नेता येत नाही काय?
हां, बिलकुल. का बरं आलं तुम्ही याच्यावरती विचार करायला पाहिजे आपण.
काय अंबानीच्या पोरग्यानं ते लाड पुरवण्यासाठी नेला तो हत्ती? हा बघा, अंबानीच्या पोरग्याच्या हट्टापायी तो हत्ती इथून गेलेला आहे, लक्षात ठेवा.
आता तुम्ही अच्छा.
आणि हे चांगलं होणार नाही एवढं लक्षात ठेवायचं कायम तुम्ही. आणि तुमचा कोण पुढचा माणूस आहे त्याला बी सांगा, हत्ती आमचा आणून द्यायचं परत नांदणी मठाला दिला तरच तुमचं जिओ आम्ही चालवणार, नाही तर जिओ बंद प बंद करणार आम्ही पूर्ण.
अच्छा.
आता कालपासून सत्तर ते ऐंशी हजार पोर्ट केलेले आहेत. काल एका दिवसात सत्तर ते ऐंशी हजार पोर्ट केले आम्ही एअरटेलमध्ये सगळीजण.
अच्छा.
आणि पूर्ण एक नाही तीन जिल्ह्यातून आम्ही हे सर्कल लावले, लक्षात ठेवा.
अच्छा.
की एअरटेलमध्ये पोर्ट करायचं, जिओ बंद करायचं, जिओ बॉयकट करायचं आहे.
अच्छा अच्छा. अच्छा. तर सर बघा तुम्ही जर याला जर या कारणामुळे पोर्ट करणार प्रॉब्लेम तुम्हालाच होईल सर सर्व्हिसेसमध्ये.
नाही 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 नाही, आमचं भावना तो दुखवलाय अंबानीनं, लक्षात ठेवा. आमचं भावना दुखवलाय ते आजकालचं हत्ती नाही, जवळपास पस्तीस वर्षाच्या मागचं पासून हत्ती आहे, बारका असल्यापासून आम्ही सांभाळलेला आहे, लक्षात ठेवा.
हं, हं.
तुम्हाला काय वाटलं का हत्ती नेलं पण सगळं झालं असं नाही विषय.
बिलकुल, बिलकुल.
लोकांची भावना बघा तुम्ही.
हं, हं. अच्छा, अच्छा. तर सर बघा, तो जो हत्ती जर नेलेला आहे, तर पेटा तुम्हाला ही संस्था माहिती आहे का?
हा हा पेटा संस्था.
माहिती असेल, बरोबर? तर का बरं गेलेलं हे माहिती असेल. त्याच संस्थेने जे जवळपास दोन वर्षांपासून त्या हत्तीसाठी जे आहे तर ओके कोर्टामध्ये केस चालू होती. ती जी केस आहे ती यावेळेस ते जिंकले आणि त्या कारणामुळे ते हत्ती जे पाठवला गेला आणि तुम्ही पाठवला गेला तो वनतारामध्ये जे अंबानी सचिनचा आहे सर, ओके अभयारण्य. तर त्या कारणामुळे तुम्ही याला जिवंत बोलताय आणि वनतारामध्येच का बरं पाठवलं गेलेलं आहे असं तुम्हाला वाटेल तर तुम्हाला वाटतं की त्यांनी नेलेलं आहे. तसं नाही आहे सर. ओके, तिथे सगळ्यात जास्त फॅसिलिटी अवेलेबल आहे, तिथे सगळ्यात जास्त क्लिनिक्स अवेलेबल आहे.
बघा तुम्ही तुमच्या बघा त्याला इकडे बघा, माझ्याकडे लक्ष द्या इकडे पहिला.
ओके सर, देशातून आणलं.
मी काय बोलतो ते माझा ऐका पहिला. त्या हत्तीला आम्ही दररोज दहा किलो काजू, दहा किलो बदाम घालून मोठं केलेलं आहे, लक्षात ठेवा.
हं, हं.
ह्याच्यावर काय तुमच्या अंबानी त्याला घालणार आहे का खायला सांगा एक मिनिट.
हं, हं. तिथे एकदम चांगलं ट्रीटमेंट भेटेल, त्यांची लाईफ आणखी वाढणार सर त्या हत्तीची.
आम्ही काय बिन ट्रीटमेंटचं मोठं केलं त्याला?
ओके सर, त्या तुम्ही जर
नाही नाही, आम्ही आम्ही काय तर बिन ट्रीटमेंटचं त्याला मोठं केलंय काय? दररोजचं दहा किलो बदाम, दहा किलो काजू घालून त्याला मोठं केलं, लक्षात ठेवा. पूर्ण नांदणी गाव हे त्याला सपोर्ट केलेलं आहे, लक्षात ठेवा. तुम्ही उगाच काय आमासनी.
बिलकुल सर,
आणि अंबानी
तुमच्या सगळ्या भावना मी समजू शकतो, मी नाही नाही बोलताय.
त्यात जर एवढं दम असलं तर तुम्ही हत्ती आणून द्या. तुमचं दहा लाख नाही वीस लाख आम्ही पोर्ट करतो जिओमध्ये, लक्षात ठेवा. आणि जर जो पत्र हत्ती येत नाही तो पत्र आम्ही पोर्ट करतच राहणार. सगळी जिओ बंद करणार, एअरटेल चालू करणार.
तुम्ही जर आता एअरटेलमध्ये पोर्ट केलं तर जिओसारखी सर्व्हिस नाही भेटणार. आता तुम्ही बघा या नंबरला म्हणजे जिओमध्ये कसं सर.
आम्हाला सर्व्हिसचं गरज नाही हो. हा बघा इकडं, आम्हाला सर्व्हिसचं गरज नाही. तुमचं जिओच नको आम्हासनी. आमचा हत्ती आणून द्या, मग तुमचं जिओ आम्ही वापरतो, लक्षात ठेवा. आणि तुमचा कोण पुढचा माणूस आहे त्याला बी सांगा की हत्तीसाठी असं पोर्ट करायला लोक म्हणून सांगा तुम्ही पुढं. तुमच्या मॅनेजरला सांगा, मॅनेजरला नाही मालकापर्यंत सांगा.
अच्छा.
आता तीन तालुक्यातनं चालू झाले. आता काल एका दिवसात ऐंशी ते नव्वद हजार पोर्ट झालेला आहे, हे लक्षात ठेवा.
अच्छा.
एका हत्तीसाठी एवढं लोक हळहळत असेल तर तुमचं काय चीज आहे सांगा. आमचं कार्डचं काय चीज आहे? आता आमचं दोनशे तीस दिवसाचं बॅलन्स आहे त्याच्यात, तरी बी आम्ही पोर्ट केले, लक्षात ठेवा.
किती दिवसांचे सर?
म्हणजे हत्तीसाठी आम्ही जीव देणारी माणसं आहेत शिरोळ तालुक्यातली.
अच्छा.
पूर्ण शिरोळ तालुक्यात समाजाची हत्ती आहे आणि तुम्ही इथून हत्ती नेता म्हणजे काय हे प्रकार आहे?
तुम्ही जे आहे ना जर निर्णय घेतला आहे तो थोडा एकदा स्वतः तुम्ही विचार करून बघा. ओके.
नाही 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 खुळं आहे का आम्ही?
हा हत्ती नेला का बरं आहे तुम्ही तेच नाही बघत आहे. ओके, आणि नेला कोणी आहे हे सुद्धा बघा.
आम्ही आता घरोघरी जाऊन सांगणार आहे जिओ बंद कर.
तुम्ही फक्त एवढं बघत आहे की वनतारामध्ये गेला, वनतारा अंबानीजींचा, बस.
जिओ तुम्ही इकडे बघा, ते वनतारावाली परत आणून दिलं की तुमचं मग जिओचा आम्ही कार्ड पोर्ट करतो.
अच्छा.
हा, आणि आमची भावना काय आहे ती तुमच्या अंबानी साहेबाला सांगा तेवढं, की बाबा तुम्ही हत्ती आणलाय म्हणताना पोर्ट सगळी करायला म्हणून सांगा तिथं सर.
अच्छा.
आणि तुम्ही कुठल्या गावचा आहे जरा सांगा मला.
काय सर?
हा,
काय कुठल्या गावचं आहे?
तुम्ही कुठून बोलताय आता?
विदर्भ सर.
हा
विदर्भ विदर्भ.
हा विदर्भ बोलताय ना, तिथनं तुम्ही सर्च करा कोल्हापूर जिल्हा, शिरोळ तालुका, नांदणी गाव.
माहिती बिलकुल सर, माहिती आहे आम्हाला.
तुम्ही सर्च करा आणि बातम्या बघा जरा काय काय चालू आहे ते, हत्तीनीसाठी किती लोक रस्त्यावरून रडलीत, काय काय झाले ते बघा.
ओके. त्याबद्दल मी डिनाय नाही करतो. मी तुमच्या भावना दुखावल्या गेल्या ते तर मी स्वतः मान्य करतो सर. ओके.
हा, मग स्वतः मान्य करता का ते तुम्ही तुमच्या मालकाला सांगा की बाबा लोक रस्त्यावर आल्यात, रडाल्यात, हत्ती परत पाठवा त्यांचं, तुम्ही आणि जोरात थर्मात येचीला.
परंतु जर तुम्ही तुम्ही फक्त एवढे फक्त तुमच्या भावना बघताय. ओके. तुम्ही जे म्हणजे पुढे म्हणजे दिलेले जे आहे सर रिपोर्ट्स आहेत त्या हत्तीबद्दलचे.
आता काल एका दिवसात नाही नाही मी काय सांगालोय, काल एका दिवसात सत्तर हजार कार्ड तुमचे पोर्ट झाल्यात. तुम्ही बघा सिस्टीमला चेक करा जरा.
ठीक आहे सर.
आणि आम्ही आता घरोघरी सगळेजण पोर्ट करावलोय आणि पूर्ण जिओ बॉयकट करायचा आहे तिन्ही जिल्ह्यातून.
चालेल.
तुमचं टावर बी बंद करायचं, सगळंच पूर्णच तुमचं कायच नको आम्हाला, वापरायचंच नाही. जोपर्यंत हत्ती येत नाही तोपर्यंत हे चालूच ठेवणार आहे प्रोसेसिंग आम्ही. शिकलेला चांगला हत्ती नेलाय तुम्ही, हा फिसाळलेला असला लोकांच्यात मारणारा हत्ती असला तुम्ही न्या की काय अडचण आहे, पण चांगला हत्ती तुम्ही असलं फिरणारा लोकांच्यात बाजारात फिरणारा हत्ती तुम्ही न्यालाय म्हटल्यानंतर जरा तर काय तर वाटायला पाहिजे हो तुम्हाला.
ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही. जर तुम्हाला वाटला हा नंबर जिओमध्ये ठेवायचा आहे तर तुम्ही एकोणीसशे नंबरला मेसेज टाकू शकता. कॅन्सल तेच मोबाईल नंबर.
नाही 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 आम्ही काहीच टाकणार नाही, आम्ही डायरेक्ट पोर्ट करणार आहे, लक्षात ठेवा. आणि शिरोळ तालुक्याची जनता वांड आहे, लक्षात ठेवा. काय चालेल ना मग?
चालेल सर.
तुम्ही बघाच अजून एक आठ दहा दिवसात काय होते चमत्कार.
जी सर, बिलकुल. Thank you. तिथून तुमचा किमती वेळ आम्हाला दिला त्याबद्दल.
आणि हॅलो,
हां, बोला.
तुमच्या मालकापर्यंत ही बातमी पोचायला पाहिजे की हत्ती आणल्यामुळे आम्हाला प्रॉब्लेम यायला म्हणून, लक्षात ठेवा.
Thank you sir.
Thank you. नाही पोचवल्यावर मला कॉलबॅक करा.
सॉरी सर, तुम्हाला कसल्याही प्रकारे कनेक्ट केलं जाणार नाही, कारण एकदा जर आमचे जे कस्टमर जे काही पोर्ट करतात ना सर, ओके, त्यांचा डेटा जे इरेज केला जातो कंपनीमधून.
हां, मग तुम्ही बंद करा. नाही नाही
ओके सर, मग जे कस्टमर जिओमध्ये आहे आधी त्यांच्या प्रॉब्लेम सॉल्ट केल्या जातात सर.
नाही नाही आता तर पोर्टच करायला नॉट सुट्टी, आता नॉट सुट्टी, आम्ही पोर्ट करायला धंदाच काढला आता, लक्षात ठेवा. एअरटेलमध्येच पोर्ट करणार आम्ही आता. आमचं भलेही दोनशे तीस दिवसाचं बॅलन्स जाऊ दे तिकडं, पण आम्हाला हत्ती महत्वाचे आहे, लक्षात ठेवा.
नाही.
अठ्ठावीस दिवसाचा बॅलन्स आहे सर फक्त या नंबरला आणि या नंबरला खूप दिवसांपासून रिचार्ज पण नाही आहे तुमच्या. आत्ताच रिचार्ज केला आहे तुम्ही आणि लगेच याला पोर्टचं टाकलेलं आहे सर.
हा बघा, किती दिवसापासून मी बॅलन्स मारतोय मला माहित आहे. तुम्ही काय सांगायचं गरज नाही. किती दिवसापासून चेक करा आणि मग बोला.
चेक केला आहे सर मी.
हं.
ओके, तुम्ही आत्ताच या नंबरला एकशे एकोणनव्वद रुपयाचं कॉलिंगचं रिचार्ज केलेलं होतं.
आता आता बॅलन्स संपलेला म्हणताना रिचार्ज करून आम्ही परत पोर्ट केले. पोर्ट पोर्टसाठी कॉल केलाय ना तुम्ही?
बिलकुल सर.
मग पोर्ट करायचा आहे म्हणताना तर रिचार्ज मारलाय हो. बिन रिचार्जचं कसं पोर्ट होणार?
ठीक आहे ना. ठीक आहे, काय हरकत ओके.
तुमच्या अंबानी साहेबांना तेवढं सांगा. बाबा शिरोळ कोल्हापूर जिल्ह्यातून एवढा फोन येत आहे की हत्तीसाठी हत्ती परत त्यांचं त्यांचं नांदणी मठाला द्या.
अच्छा.
तुम्हाला रिक्वेस्ट आहे आमची.
नक्कीच.
कसं असते माहिती का, एकेकाचं तळतळत लावून घ्यायचं नसते साहेब. तुम्ही आमचा आहे म्हणून सांगालोय तुम्हाला मी.
अच्छा अच्छा, बरोबर. जी जी बिलकुल.
माणसाचं जे भावना असते ती कडक असतात, लक्षात ठेवा. माणसं मनातून रडलेली आहेत.
बिलकुल.
हा कसं आहे, तुम्ही काय तुम तुम्ही शेवटी कामगार आहे, पगार घेणार, तुम्ही घरला जाणार.
जी.
मग तसं आमचं आम्ही तिथं शेतकरी वर्ग आहे.
बरोबर.
शिरोळ तालुका पूर्ण शेतकरी वर्ग आहे, लक्षात ठेवा. शेतात राबवून त्या हत्तीला मोठं केलेलं आहे सगळी लोक, सगळी पूर्ण समाज शिरोळ तालुक्यात सगळं पूर्ण
अच्छा.
सातशे ऐंशी गावाचं नेटवर्क आहे इथं त्या हत्तीसाठी. बघा काय करता, एक दहा दिवसात हत्ती परत लावून द्या तुमचं परत आणि जिओचा आम्ही वाढवला.
तुम्ही जर हा नंबर पोर्ट केला ना, ओके, तर तुमचा मॅसेज पुढे जाणारच नाही सर.
आता पूर्ण आम्ही जिओ बॉयकटच करणार आहे पूर्ण. हं?
ओके. तुम्ही जेव्हा हा नंबर पोर्ट आउट करता ना, जेव्हा तोपर्यंत तुम्ही पोर्ट आउट रिक्वेस्ट टाकता तेव्हा तुमचा मॅसेज घेतला जातो, पुढे पोहोचवला जातो. ओके, परंतु ज्या दिवशी तुमचा हा कार्ड जिओमधून चालला जातो ना, त्या दिवशी जे काही तुमचा मॅसेज आहे ना, तो त्याच दिवशी तिथून इरेज केला जातो, पुढे पोहोचतच नाही सर. ओके, कारण बघा, साहजिक एक साधंच उदाहरण देतो. आपण एखाद्या दुकानामध्ये गेलो, ओके, तर आपल्यापाशी जे कस्टमर्स आहेत, दुकानदार
आता मला एक मिनिट सांगा, काय मला एक मिनिट सांगा, घरातलं पिल्लं जर वाढवू बारकं होऊन जर मोठं केलं आणि मोठं झाल्यावर दुसरं कोणतं द्यायला
ते सगळं काही ठीक आहे, मी त्याबद्दल तर डिनायच नाही करतो. मी सुरुवातीपासून त्या गोष्टीसाठी तुम्ही स्वतः सपोर्टर आहे तुमचं असं समजा तुम्ही. ओके, त्यासाठी मी तुमच्याकडनं बोललो.
आमचं स्वतः नाही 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 माझं स्वतःच सपोर्ट नाही, पूर्ण शिरोळ तीन तीन जिल्ह्यातून सपोर्ट आहे हत्तीला.
तेच नाही बोलतो, मी तेच बोलतोय, ते सगळं काही बरोबर आहे तुमचं, जे तुमच्या भावना त्यांच्याशी जोडल्या ते सगळं काही बरोबर आहे, काहीच चुकीचं नाही आहे. आणि जे तुम्ही निर्णय घेतलेला आहे त्या हिशोबाने तो पण अगदी बरोबर आहे, मी ते पण नाही नाही बोलत आहे.
नाही नाही तुमच्या आता समजा समजा तुम्ही लहानाचं मोठं केलं आणि जर तुम्ही घेऊन गे दुसराच कोणतरी घेऊन गेला तर तुम्हाला ब- बरं वाटेल काय?
परंतु तुम्ही जे म्हणजे मॅसेज ठीक आहे, चालेल.
हा, एवढं फास्ट निर्णय घेऊन एवढं हे करून हत्ती नेला, ते हत्ती परत आणून द्या, मग पोर्ट करतो तुमच्यात.
ठीक आहे, चालेल. Thank you sir, तुम्ही तुमचा कन्सिडर आम्हाला दिला आहे त्याबद्दल thank you.
हा, सांगा अंबानीला तिथं
तुमचा फीडबॅक आम्हाला दिलेला आहे ना हत्तीबद्दल, त्याबद्दल सुद्धा खूप धन्यवाद.
तुमच्या. हॅलो हॅलो हॅलो, तुमच्या सिनियर तिथं सिनियर कोण आहे त्यांना कळवा, हत्तीसाठी फोन यायला म्हणून सांगा.
बोला, मी ऐकतो आहे.
तुमच्या ऑफिसमध्ये सगळीकडे पसरवा, हत्तीसाठी फोन यायला म्हणून, हत्तीसाठी पोर्टिंग करायला म्हणून सांगा. Elephant elephant.
हां, बरोबर. मी तुम्हाला तेच सांगायचा प्रयत्न करत होतो, परंतु तुम्ही माझी गोष्ट अर्ध्यातच कट करत आहात. ओके, मी असं बोलतो आहे की तुम्ही पोर्टआउटसाठी मॅसेज, हां बघा.
तुम्ही बघा, तुम्ही तुम्ही मी काय सांगतोय का, तुम्ही जर हत्ती परत आणून दिला तर तुमचं सगळ्या टीमचा मी इथं मोठं नारळ देऊन सत्कार करणार आहे, लक्षात ठेवा. एक नारळ एक शाल, तुम्ही काय म्हणशील ते सत्कार, बँड वाजवून तुमचा सत्कार करतो, खरं हत्ती पहिला आणून द्या. आलं का लक्षात? हॅलो,
हो सर.
ऐकला काय माझं?
हां, मी ऐकतच आहे सर. हॅलो.
हा
हॅलो.
हा बोला सर.
ठीक, चालेल. तुमचा जो मेसेज इथं नोट करून घेतलेला आहे मी. Okay sir.
वरच्या तुमच्या सिनियर सिनियर कोण आहे त्यांना पाठवा, नांदणीची हत्ती पाठवून द्या, लोक वाट बघायला.
ठीक आहे, चालेल. Thank you sir.
Welcome.
You too.